8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस. या दिवसासाठी तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार, मी शीतल. 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. पण 8 मार्चलाच का आणि कधीपासून आपण हा दिवस महिला दिवस म्हणून साजरा करतो याची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. प्रत्येक देशातील प्रत्येक महिलेला तिच्या हक्कासाठी संघर्ष करावा लागलेला आहे. असंच न्यूयॉर्क येथे 1908मध्ये सुमारे 1500 महिलांनी एक मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये या बायकांच्या बऱ्याच साऱ्या मागण्या होत्या, जसं की कामाचे तास कमी करावे, वेतनवाढ व इतर मागण्यांसोबत त्यांचा अजून एक मागणी होती, ती म्हणजे मत देण्याचा अधिकार. सुदैवाने आपण भाग्यशाली आहोत, कारण आपल्या संविधानामध्ये सर्वांना मत देण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी दिलेलं मत हे समान मूल्यतेचं आहे. असंच हक्कासाठी संघर्ष करण्यापैकी 1910मध्ये कोपेनहेगन येथे देखील इंटरनॅशनल वर्किंग वुमन्स यांची एक परिषद आयोजित केलेली होती. या परिषदेमध्ये तब्बल 17 देशातील 100 महिला प्रतिनिधी उपस्थित होत्या. यातील क्लेरा झेटगॅन या महिलेने एक प्रस्ताव मांडला. तिचं असं म्हणणं होतं की निदान एक दिवस आम्हा महिलांसाठी खास असावा. या प्रस्तावाला उपस्थित इतर महिलांनी अगदी जल्लोषाने परवानगी दिली. तसं म्हटलं गेलं तर 8 मार्च 1975 इथपासून खरा आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा आपण करत आहोत. युनोने दिलेल्या माहितीनुसार 1975 हे वर्ष इंटरनॅशनल वुमन्स इयर म्हणूनही घोषित केलं गेलेलं आहे. युनोच्या माहितीप्रमाणे तीन रंगांच्या आधारे हा आंतरराष्ट्रीय दिवस साजरा करावा. पहिला रंग जांभळा, न्याय आणि प्रतिष्ठेचं प्रतीक. दुसरा रंग हिरवा, आशेचं प्रतीक. तिसरा रंग पांढरा, पावित्र्याचं प्रतीक. ह्या तिघं रंगाच्या आधारे हा प्रत्येक आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करावं असं त्यांचं म्हणणं आहे. सरतेशेवटी मी एवढंच म्हणेल की हमारे आँखों में ज्वाला है, आप हमें प्रकाश दो. हमारी आँखों में ज्वाला है, आप हमें प्रकाश दो. हमारे हाथों में पृथ्वी है, आप हमें आकाश दो. और कुछ नहीं चाहिए हमें, बस एक व्यक्ति होने का एहसास दो, बस एक व्यक्ति होने का एहसास दो. पुनश्च तुम्हा सर्वांना या महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.